एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
अंगणवाडी बालवाडी सेविकांनी केले थाळीनाद आंदोलन. विविध मागण्यांसाठी गत 27 दिवसांपासून आहेत संपावर. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी करताहेत विविध आंदोलन. वेतन श्रेणी लागू करा, पेन्शनचा GR काढा व नवीन मोबाईल द्या या प्रमुख मागण्यांसाठी गत 27 दिवसांपासून अंगणवाडी बालवाडी सेविका संपावर असून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध प्रकारचे आंदोलन करीत आहेत. आज 1 जानेवारीला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटना अर्थात आयटकच्या वतीने बुलढाण्यात थाळीनाद आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी संघटनेच्या नेत्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटना आयटक 4 तारखेपासून संपावर आहे. आजचा 27 दिवस झालेले आहेत आम्हाला. आम्ही 18 तारखेला नागपूरला सर्वात मोठा मोर्चा काढला. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कबूल केलं की 20 तारखेला मिटिंग घेतो आणि करतो, परंतु अद्याप आमच्यावर कोणताही निर्णय झालेला नाही. आमच्या मुख्य मागण्या आहेत, वेतन श्रेणी लागू झाली पाहिजेत, पेन्शनचा GR निघाला पाहिजेत आणि नवीन मोबाईल त्वरित दिला गेला पाहिजेत. आम्ही तेव्हापासून प्रत्येक आमदार साहेबांच्या घरी जाऊन बसलो. 27 तारखेला त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिले. त्याच्यानंतर प्रत्येक तहसीलला मोर्चे काढले, ICDS प्रकल्प ऑफिसर मोर्चे काढले, त्यानंतर जेल भरो प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही केलं. आणि आज आमचा थालीनाद आहे बुलढाणाला आणि उद्या 3 तारखेला आम्ही मुंबईला सर्व महाराष्ट्राला अंगणवाडी सेविका मदतनीस पोहोचणार आहे. आणि मुख्य या 3 मागण्या मंजूर झाल्याशिवाय
संप चालू आहे, परंतु हे शासन इतकं निगरगट्ट आहे की ते कुठल्याही याची दखल घेत नाही. आज पूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरलेला आहे आणि महिला रस्त्यावर उतरल्या तरी या शासनाला लाज वाटत नाही. असा शिवरायांच्या काळातला महाराष्ट्र नव्हता हा. कारण जर ज्या शासनाला महिलांची किंमत नाही. यांनी सुद्धा महिलांच्या पोटी जन्म घेतलेला आहे. या महिलांची काय अवस्था आहे, एवढ्या मानधनामध्ये त्यांचं भागत नाही. यांना ग्रॅज्युटी देण्यासाठी, कारण आज रिटायर झाल्यानंतर यांचा फार मोठा प्रश्न उभा राहतो. ग्रॅज्युटी देणं, पेन्शन देणं गरजेची आहे, कारण या महिला 60 वर्षाच्या 65 वर्ष जर शासनाची सेवा करतात, घरी गेल्यानंतर त्यांना लोकांची धुनी भांडी करायची वेळ येते. त्यामुळे या शासनाला झोपलेलं शासन आहे, पण याला.